सोन्याचे दररोज वाढणारे भाव पाहून सर्वसामान्य जनतेला चिंता निर्माण झाली आहे. वाढणारे भाव लवकरच एक लाख रुपयाचा आकडा पार करतील अशी शंका आहे.
सोन्याचे दर वाढणार आहेत. एक लाख तीस हजारांचा उच्चांकी दर गाठण्याची शक्यता आहे.
त्यातच एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. एक मोठी सोन्याची खाण सापडली आहे. तांब्याचा शोध घेता घेता देशातील शास्त्रज्ञांनी सोन्याची खाण शोधून काढली आहे.
देशात सापडली सोन्याची खाण. सोन्याची खाण सापडली. तांब्याचा शोध घेता घेता देशातील शास्त्रज्ञांनी सोन्याची खाण शोधून काढली. पाहू, ओडिशा राज्य हे सोन्याच्या खजिन्यासाठी पुन्हा चर्चेत आले. शास्त्रज्ञांनी राज्यात सोन्याचा मोठा साठा शोधून काढला.
पण आता या सोन्याच्या खाणीमुळे सोन्याचे भाव कमी होणार अशी शंका ग्राहकांमध्ये निर्माण झाली होती, ज्यामुळे आता सोनं मोडण्यासाठी सराफांच्या दुकानावर लोकांची गर्दी होत आहे.
घसरणीच्या भीतीनं सोनं मोडीत काढण्याची घाई वाढलेली आहे.
महत्वाची बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये सोनं मोडीत काढणाऱ्यांमध्ये पंचेचाळीस टक्क्यांची वाढ झाली आहे.
अमेरिकेतील एका प्रसिद्ध शास्त्रज्ञाने दावा केलाय की सोनं घटून आता पंचावन्न हजार रुपये इतकं होणार, सोन्याचा भाव अडोतीस टक्क्याने कमी होणार आणि तो नेमकं कधी होणार याची तारीख देखील सांगितलेली आहे. आता केव्हा होणार सोन्याचा भाव अतिशय कमी, केव्हा सोनं खरेदी करायचं आहे, कोणत्या तारखेला सोन्याचे भाव पंचावन्न हजार रुपये होणार आणि तुम्ही नेमकं केव्हा सोनं खरेदी करायचं आहे की तुम्ही देखील लोकांसारखं सोनं मोडायचं आहे, या प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. गेल्या आठ ते दहा दिवसात सोन्याच्या भावामध्ये भरपूर उतार चढाव पाहायला मिळाले. त्यामुळे याबाबत दोन मोठे दावे करण्यात आले. एक दावा असा आहे की जो म्हणतो की पंचावन्न हजार रुपये प्रति तोळा सोनं होणार आहे आणि ते कोणत्या तारखेला होणार आहे तेही पुढे सांगणारच आहे. दुसरी गोष्ट, दुसरा दावा अमेरिकन शास्त्रज्ञांकडून आलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की हे सोनं एक लाख नाही तर दोन लाख रुपये टच करणार आहे. मग आता नेमकं तुम्ही सोनं खरेदी करायचं आहे की विकायचं आहे याविषयी संभ्रम निर्माण झालाय. गेल्या पाच वर्षामध्ये दरवर्षी सोन्याने प्रचंड उसळी घेतलेली आहे. त्याच इकॉनॉमिक संस्थेने केलेल्या एका सर्वेत असं लक्षात आले की भारतातील महिलांकडे दागिन्याच्या स्वरूपात अकरा टक्के सोनं आहे. देशात महिलांकडे जगाच्या साठ्याच्या अकरा टक्के म्हणजे चोवीस हजार टन सोनं हे दागिन्याच्या स्वरूपात आहे. आता सोन्याच्या किमती नेमकं कशा पद्धतीनं वाढलेल्या आहेत याचा एकदा अंदाज आपण त्या ठिकाणी घेऊयात आणि त्यानंतर सोन्याची कधी त्या ठिकाणी कमी होणार आहे, काय तारीख त्या ठिकाणी आलेली आहे, नेमकं याच्या मागचं कारण काय आहे. एक नाही तर तीन कारण आहेत. हे तीन कारणं जर नक्की तुम्ही समजून घेतले तर त्यावरून तुम्हाला समजेल की तुम्ही आता सोनं खरेदी करायचंय, मोडायचंय का थांबायचंय का असलेलं सोनं तुम्ही जपून ठेवायचं, नेमकं काय करायचंय ते तुम्हाला समजेल. लक्षपूर्वक पाहत आता साधारणपणे तीन महिन्यामध्ये, मागच्या तीन महिन्यामध्ये सोनं अठ्याहत्तर हजारहून पंच्याण्णव हजार रुपयामध्ये गेलंय. म्हणजे जवळपास तीन महिन्यात एकवीस टक्क्याचा वाढ त्या ठिकाणी झाली आहे. सोबत ऑगस्ट पासून सोनं वाढले चौतीस टक्क्याने, तर फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून जर हिशोब करायला गेलं तर शेहेचाळीस टक्क्याने सोनं वाढलेलं आहे. मागील पाच वर्षामध्ये सोन्याचे जे दर आहे ते आता लक्षपूर्वक एकदा पाहून घ्या आणि लगेच तारीख कोणत्या दिवशी सोनं होणार पंचावन्न हजार रुपये याची तारीख त्या ठिकाणी सांगितली जाणार आहे. सोबतच आता डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये जी किंमत होती एक तोळा अठ्ठेचाळीस हजार आठशे ऐंशी होती. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये हीच किंमत वाढून झाली चोपन्न हजार तीनशे ऐंशी. त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये हीच किंमत झाली त्रेसष्ट हजार एकशे सत्याऐंशी रुपये. डिसेंबर चोवीस मध्ये ही किंमत वाढून झाली शहात्तर हजार आठशे पन्नास रुपये. आणि आज एप्रिलमध्ये हे सोनं शहाण्णव ते सत्त्याण्णव हजार रुपयाच्या घरात वेगानं पोहोचलेलं आहे. सोन्याच्या दरात मागच्या तीन महिन्यातच जवळपास तीस ते पस्तीस टक्क्याची वाढ झाली आहे. मग आता सोनं एक लाख रुपये टच तर करणारच आहे, हे आता जवळपास आपल्याला पुढे दिसतच आहे. पण अशी एक तारीख जाहीर झाली की या तारखेला पंचावन्न हजार रुपयापर्यंत सोनं घटू शकतं आणि ही अफवा अशा पद्धतीनं पसरली गेली की ज्यामुळे एक त्या ठिकाणी सोन्याच्या खाणी देखील सापडल्या आहेत. या खाणीमध्ये सोन्याचा मोठा, अ, त्या ठिकाणी साठा देखील सापडलेला आहे, ज्यामुळे एक आशा ग्राहकांमध्ये निर्माण झाली आणि त्यात ज्यांनी सोनं खरेदी करून ठेवलंय गुंतवणुकीच्या, अ, याच्यामुळे, तर ती लोकं आता मोडायला सुरुवात करत आहेत. मग आता हे सोनं नेमकं मोडायचं की ठेवायचं, की जर खरेदी करायचं असेल तर केव्हा खरेदी करायचं, हा भाव अजून कमी होईल की जास्त होईल. आता त्या, त्यासाठी तुम्हाला एक कारण महत्त्वाचं जे कारण आहे ते तुम्हाला एकदा समजून घ्यावं लागेल. एक नाही तर तीन कारणं आहेत की ज्यामुळे सोन्याचं जो आहे तो भाव वाढत असतो. आता पहिलं जे कारण याच्या मागचं आहे ते म्हणजे अमेरिकातलं कारण आहे. पहा, अमेरिकामध्ये चलनवाढीच्या संदर्भातला मार्च दोन हजार बावीस ते दोन दोन हजार तेवीस या काळामध्ये महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी तिथली जी अमेरिकेची सेंट्रल बँक आहे, जशी द-, आपल्या देशाची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे तशी त्यांची सेंट्रल बँक आहे, तर त्यांनी काय केलं, प्रचंड प्रमाणात सोने सोनं खरेदी करून ठेवलं. आणि, अ, पुढे, पुढे जाऊन काय झालं, दुसरा विषय असा झाला की मग त्यांचं बघून जगातले इतरही ज्या सेंट्रल बँक आहे, जशी आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, चायनाची सेंट्रल बँक आहे, रशियाची आहे, अशा प्रत्येक देशातल्या मोठ्या मोठ्या बँक आहेत, तर त्यांनी दर त्यांनी काय केलं, तिथून पुढे सपाटा चालू केला सोनं खरेदी करून ठेवण्याचा. अगदी एकत्रितपणे हजार टनापेक्षा जास्त सोनं खरेदी केलं गेलंय. भारताने देखील दोन हजार चोवीस मध्ये शंभर टन आणि, अ, त्या ठिकाणी, अ, ऑक्टोबरमध्ये एकशे दोन टन हे जे सोनं आहे हे देखील त्या ठिकाणी खरेदी केलेलं आहे. आणि त्यामुळे एक प्रकारे प्रत्येक जो देश आहे तो आपल्याकडे सोन्याचा साठा करत आहे. मग आता साहजिकच ज्यावेळेस सोनं द खरेदी करून ज्यावेळेस एखादा देश स्वतःकडे ठेवत असतो अगदी टनांमध्ये, तर साहजिकच काय होणार आहे की, अ, मागणी वाढणार आणि पुरवठा कमी झाला की नेहमीप्रमाणे प्रत्येक गोष्टीसारखाच त्याचा रेट वाढू शकतो, अशी त्यामध्ये आहे. पण आता दुसरं महत्त्वाचं कारण जे आहे की ज्याने, अ, सोनं जे आहे त्याचा रेट आणखी वाढण्याची शक्यता वाटते. पण तिसरं कारण हे सोन्याचा भाव कमी होण्याचा आहे आणि त्यामुळे त्याची तारीख देखील तुम्हाला आता समजणार आहे. सोन्याचा भाव हा पंचावन्न हजार रुपये का होऊ शकतो, कधी होऊ शकतो हे देखील तुम्हाला समजणार. आता दुसरं महत्त्वाचं कारण याच्यामध्ये असं असे-, असं आहे की जे डोनाल्ड ट्रम्प जे आहेत, राष्ट्रपती जे आहेत अमेरिकेचे, जे आता न- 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 नुकतेच झालेले आहेत, तर त्यांनी एक ट्रेड वॉर चालू केलेला आहे किंवा एक प्रकारचा विशेष टॅक्स प्रत्येक देशावर लावलेला आहे. त्यांच्या देशात ज्या गोष्टी निर्यात केल्या जातात तर त्याच्यावर एक वेगळ्या प्रकारचा टॅक्स लावला जातो. तर त्या टॅक्सचं प्रमाण त्यांनी वाढवलेलं आहे. त्यामुळेच त्यांच्या देशामध्ये एक विशेष प्रकारची महागाई वाढलेली आहे. आणि इतिहास असं सांगतो, ज्यावेळेस अमेरिकेत महागाई वाढते त्यावेळेस सोनं वाढत असतं. त्याबरोबर ज्यावेळेस महागाई वाढते, सोनं वाढतं, त्यानंतर ती मंदी, ज्यावेळेस आर्थिक मंदी येत असते आणि ज्यावेळेस आर्थिक मंदी येते किंवा आर्थिक मंदीची भीती निर्माण होते त्यावेळेस जगातले शेअर मार्केट क्रॅश होतात. आणि शेअर मार्केट क्रॅश झाले की लोक सोनं खरेदी करायला सुरुवात करतात आणि ज्यावेळेस एखाद्या गोष्टीची खरेदीची डिमांड वाढते त्यावेळेस नक्कीच त्याचा भाव वाढत असतो. मग एकंदरीत दुसरा जो दावा आहे यामधला की सोनं दोन लाखाला टच होऊ शकतं, तर सांगता येत नाही. कदाचित जर ही मागणी अशाच पद्धतीनं वाढत राहिली तर नक्कीच हा आकडा आपल्याला येणाऱ्या काळात दोन लाख रुपये प्रति तोळा पाहायला मिळू शकतो. आता प्रश्न उरतो, पंचावन्न हजार रुपये कसे होणार आहेत? पंचावन्न म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास टक्क्याची घट याच्यामध्ये कशी होऊ शकते? कारण की एकीकडे मागणी वाढलेली आहे, सगळं झालेलं आहे, मग कसा काय पंचावन्न हजार रुपये भाव होणार? का लोक सोनं मोडायला गर्दी करत आहे? तर एक शास्त्रज्ञ आहेत किंवा एक एक व्यक्ती आहेत अमेरिकेमधील, मॉर्निंग स्टार म्हणून त्यांची जी एक कंपनी आहे, तर ते सोन्याच्या खाणीमध्ये काम करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत तर त्यांना सल्लागार म्हणून ते त्या ठिकाणी काम करते त्यांची कंपनी. तर त्यांनी सोन्याच्या खाणीमध्ये भरपूर दिवस त्या ठिकाणी काम केलेलं आहे किंवा त्या प्रकारच्या कामाचा अनुभव आहे. तर त्यांच्या असं लक्षात आले की जसं सोन्याचा भाव वाढला आहे गेल्या दोन तीन वर्षामध्ये, तसं खाणीतून सोनं काढण्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. कंपन्या ज्या आहे खाणीमधून ते शेकडो टनाने त्याचं उत्पादन वाढलेलं आहे आणि जर उत्पादन अशाच प्रमाणात वाढत राहिलं तर नक्कीच मागणीपेक्षा उत्पादन ज्यावेळेस जास्त होतं, मागणीपेक्षा पुरवठा ज्यावेळेस जास्त होतो, तर त्यावेळेस नक्कीच मागणी पुरवठ्याच्या गणितानुसार तुमचा जो भाव आहे तो कमी होत असतो. आणि दुसरी गोष्ट, जे काय अवेलेबल सोनं आहे व्यक्तींकडे किंवा घरांमध्ये सोनं जे अवेलेबल आहे ते त्याचं रिसायकलिंग देखील मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे. त्यामुळेच नवीन सोनं अधिक रिसायकल केलेलं सोनं या दोन्हीचं एकत्रितपणे जो सोन्यातली जे मार्केटमध्ये उपलब्ध असणारं सोनं आहे ते याचं प्रमाण एका दृष्टीने वाढणार आहे आणि ज्यामुळे सोन्याचे भाव कमी होण्याची शक्यता आहे. तर त्यांनी अंदाज पुढील पाच वर्षासाठी वर्तवलेला आहे. साधारणपणे आता दोन हजार पंचवीस चालू आहे, तर दोन हजार तीस पर्यंत आपल्याला सोनं पंचावन्न हजार रुपये प्रति तोळा येण्याची शक्यता अशी त्यांनी वर्तवलेली आहे. तर तुमचं नेमकं याच्यावर काय मत आहे, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.